Ambernathच्या कोहोजगावातील गावदेवी मंदिराचा जिर्णोद्धार करण्यात येतोय. बुधवारी देवीची प्राणप्रतिष्ठा केली जाणार असून आज देवीच्या मूर्तीची वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. कोहोजगावातील गावदेवी मंदिर जुनं झाल्यानं बाजूला नवीन मंदिर उभारण्यात आलंय. या मंदिरात देवीची मूर्ती स्थलांतरित करण्यासाठी 31 मार्च, 1 एप्रिल आणि 2 एप्रिल रोजी धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. आज देवीची Vandrepada, Ulanchal, Kohosgaon, Bethel church, Panvelkar campus, Shankar heights मार्गे भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत प्रदीप पाटील, सुदाम रसाळ, उमेश पाटील, अनिल गायकवाड, मिलिंद पाटील, चरण रसाळ, सुरेंद्र पाटील, पंकज पाटील यांच्यासह वांद्रेपाडा आणि कोहोजगावातील शेकडो ग्रामस्थ सहभागी झाले होते. तर महिला वर्गानं कलश यात्रा काढली होती. ठिकठिकाणी या मिरवणुकीचं जोरदार स्वागत करण्यात आलं. आता उद्या बुधवारी देवीची प्राणप्रतिष्ठा करण्यात येणार असून या सोहळ्याला अंबरनाथकरांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहण्याचं आवाहन कोहोजगाव आणि वांद्रेपाडा ग्रामस्थांनी केलंय.
कोचगाव वांद्रापाडा ग्रामस्थांची जी गावदेवी आहे तिचा जीर्णोद्धार आहे. जो पुरातन मंदिर होतं पूर्वी 50-60 वर्षापूर्वी बांधलेलं, त्याचाच आम्ही स्थलांतरित करून नवीन मंदिर उभारलेलं आहे कोचगाव आणि वांद्रापाडा ग्रामस्थांनी मिळून. आज देवीची म्हणजे कार्यक्रम आहे 3 दिवसाचा प्राणप्रतिष्ठेचा आणि नवीन मंदिराचा जीर्णोद्धार, म्हणजे देवीला तिकडनं जुन्या मंदिरातून उचलून नवीन मंदिरात आज उद्या होणार आहे. आज देवीची गाव प्रदक्षिणा मिरवणूक झालेली आहे आणि दोन्ही गावचे ग्रामस्थ इथे एकत्रित आलेले आहेत आणि त्यांनी ही देवीची भव्य मिरवणूक काढलेली आहे. हा एक ऐतिहासिक सोहळा आहे. पूर्वी केव्हा हा सोहळा झाला असेल, त्यानंतर आता एक हा इतिहास झालेला आहे.
गावदेवी मंदिराबद्दल जर बोलायचं झालं तर असंच ते मंदिर खूप जुनं झालं होतं आणि जे कोसगावच्या ग्रामस्थांनी जे निर्णय घेतला आणि आमच्या वांदरवाड्यातल्या ग्रामस्थांना घेऊन जो मंदिर उभं केलं आहे तर खूप चांगल्या प्रकारे केलेलं आहे. आणि या मंदिरात खूप लोकं म्हणजे पूर्ण Ambernathचे लोकं येतात आणि बघायला गेलं तर जागृत देवस्थान आहे. म्हणजे Ambernathमध्ये प्रत्येक गावाला एक गावदेवी मंदिर आहे, पण हे मंदिर एक जागृत देवस्थान आहे आणि सगळ्यांनी ह्या मंदिरात येऊन दर्शन घ्यावं एवढी फक्त विनंती आहे.
आमचा गाव आज पूर्ण एकत्रित आम्हाला दिसला इथे आणि गेल्या 100 वर्षाची जी परंपरा होती आणि गेल्या 100 वर्षाचा हा आमचा मंदिर आज या पूर्ण ग्रामस्थ मंडळाने कुठेतरी एक नवीन स्थापना एक पुढच्या पिढीला म्हणजे 500 वर्ष 1000 वर्ष चालेल असा एक नवीन मंदिर इथे आज त्याचा प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न झाला आहे. पूर्ण कोसगावपासून तर पूर्ण वांद्रापाडा ग्रामस्थ मंडळ या पालखी सोहळ्यामध्ये सामील झाला आणि सर्व ग्रामस्थांचा या देवीचा भरपूर आशीर्वाद आहे आणि त्या आशीर्वादामुळे आज आमचा हा कोसगाव ग्रामस्थ आणि वांद्रापाडा ग्रामस्थ आज सुखी समृद्ध असा हा परिवार झालेला आहे.
आज खरं तर मी आमचं भाग्य समजेल, कारण की पूर्वी जे आमची पूर्वजन होते त्यांनी हा उभारलेला मंदिर आणि त्याच्यानंतर आम्ही ह्या आमच्या पिढीला आज भाग्य भेटतं का आमच्या हातातून आणि वांद्रापाडा कोसगाव यांच्या ग्रामस्थांच्या हातातून आज देवीचं आमच्या हस्ते स्थापना होते. आम्हाला याच्यावरती आणखी दुसरं काय भाग्य नाही आहे. मी सगळ्यांना Ambernath च्या नागरिकांना आवाहन करेल, जेव्हा या मंदिराची स्थापना होईल तेव्हा आवर्जून या मंदिराची दर्शनासाठी तुम्ही इथे या. आई तुम्हाला 100% पावेल याचं तुम्हाला मी सांगतो.
मागील आम्ही 2-3 वर्षापासून पाहत होतो का जो पावसाळा व्हायचा, आजूबाजूची जी डेव्हलपमेंट होते त्याच्यामुळे मंदिरात कुठेतरी पाणी येत होतं आणि त्याचा भाग घेऊन आम्ही असा निर्णय घेतला का या मंदिराचा जीर्णोद्धार आणि एक नवीन मंदिर उभारणं गरजेचं आहे. आणि मागच्या 2 वर्षापासून जे कोसगाव वांद्रापाडा ग्रामस्थांनी जी मेहनत आणि जी आपली भक्ती आई गावदेवीच्या प्रती सर्वांनी दाखवलेली आहे, त्यांच्या सर्वांच्या प्रयत्नाने आज हा योग उद्या आमच्या गावदेवी मंदिराचा जीर्णोद्धार होऊन आमची गावदेवी माता पुन्हा तिथे विराजमान होईल व सर्वांच्या सुरक्षिततेसाठी विराजमान होईल असं मी तुमच्या माध्यमातून सांगतो. व सर्व ग्रामस्थांनी सर्वांनी या आईचा आशीर्वाद घेऊन आपली वाटचाल पुढे चालण्यासाठी मदत होईल असं मी सर्वांना सांगतो.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.